सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पाच, सहा आणि सात ऑक्टोबर दरम्यान हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात, गावात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे पाच ऑक्टोबर. पाच तारखेला आपल्याला मराठवाड्यात काही भागात पुन्हा एकदा मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच मराठवाड्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पैठण, जिंतूर तसेच परभणी, माजलगाव या आसपासच्या परिसरात देखील उद्या पाऊस होईल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. पाच, सहा आणि सात ऑक्टोबर हे तीन दिवस राज्यात पावसाचे असतील. स्थानिक वातावरण तयार होऊन बहुतांश भागांमध्ये महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता काही भागात मोठा पाऊस होईल तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होईल. यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या काही भागात उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता राहील. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भात सर्वत्र पाच सहा ऑक्टोबर रोजी मोठा पाऊस होईल. सात आठ तारखेला देखील विदर्भात पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र परिसरामध्ये उद्यापासून पुढील तीन दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सहा तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष करून विदर्भामध्ये मोठी अतिवृष्टी असेल. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता सहा तारखेला असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.